एक लक्षात घ्या, आपण आतमध्ये त्यांचा वाडा आहे, तो वाडा पाहायला जाणार आहोत. त्या अगोदर गुरु ठाकूरांची कविता माझ्या जिभेवर आली मित्रांनो. ती कविता पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला ते पुढे जाता येणार नाही. ती कविता अशी आहे: नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटांनाही ठणठावून सांगावे ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, असाच तो राजा होता मित्रांनो. सुभेदार मल्हारराव होळकर असेच होते. उत्तम सुशिक्षित शासक, अतिशय नम्र व्यक्तिमत्व, शांतपणाने कठोर निर्णय घेऊन सुद्धा त्याच्यात यशस्वी कसं व्हायचं होतं मित्रांनो, हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. आज आपण त्यांचा वाडा पाहायला जाणार आहोत, या माझ्यासोबत मित्रांनो. लढत असताना मराठा साम्राज्य म्हणून लढले, सगळ्यांसाठी लढले, मानवतेसाठी लढले, धर्मासाठी लढले मित्रांनो. हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. हा त्यांचा तो वाड्याचा परिसर आहे, तुम्ही बघताय. आता हैदराबादचा निजाम आणि दिल्लीचा सम्राटही त्यांच्यासोबत युद्ध करायला घाबरत होता मित्रांनो. हा इतिहास कधी नाकारू शकत नाही. आणि ज्या काळात सती जाण्याची प्रथा होती, ज्या काळात महिलांच्या म्हणजे साडीला खिसा सुद्धा नव्हता म्हणून, म्हणजे अर्थव्यवस्था महिलांकडे नव्हतीच, अशा काळात स्वतःच्या सुनेला उत्तम शासक होण्यासाठी, प्रशासन चालवण्यासाठी मार्गदर्शन करणं, ही लोक खरं धर्मरक्षक आहेत मित्रांनो, माणुसकीचं रक्षण करणारी मंडळी मित्रांनो. आपण यांना कधीच विसरू शकत नाही. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा इतिहास मित्रांनो, त्या काळातला मित्रांनो एक सोनेरी इतिहास म्हणून ओळखला जातो. खरं तर मल्हारराव होळकरांसारखे सासरे आजच्या काळात जन्माला येणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या काळात तसे सासरे आपल्या सुनेच्या पाठीमाग उभं राहणं महत्त्वाचं आहे. हैदराबादचा निजामही आणि दिल्लीचा सम्राटही ज्यांच्यासोबत युद्ध करायला घाबरत होता मित्रांनो, ते होते राजे मल्हारराव होळकर मित्रांनो. आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आहोत मित्रांनो आहोत मित्रांनो. मुरुम हे गाव आहे, होळ मुरुम असं म्हटलं जातं मित्रांनो. इतिहासात त्याचा उल्लेख पुणे जिल्ह्यातील जेजुरी जवळ वगैरे असा सापडतो, पण इथे बोलल्यानंतर ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मित्रांनो हेच त्यांचं मूळ जन्म गाव आहे मित्रांनो. इथलाच इथूनच त्यांचे सुरुवात झाली मित्रांनो. तुम्हाला इंटरनेटवरती या सगळ्या संदर्भातली माहिती मिळते, ती पुणे जिल्हा मिळते, पण तसं नाही मित्रांनो. इथल्या ग्रामस्थांशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते इथलेच मूळ आहेत, सातारा जिल्हा आणि फलटण तालुका मित्रांनो. एक लक्षात घ्या, आपण आतमध्ये त्यांचा वाडा आहे, तो वाडा पाहायला जाणार आहोत. त्या अगोदर गुरु ठाकूरांची कविता माझ्या जिभेवर आली मित्रांनो. ती कविता पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला ते पुढे जाता येणार नाही. ती कविता अशी आहे: नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटांनाही ठणठावून सांगावे ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर मित्रांनो. असाच तो राजा होता मित्रांनो. सुभेदार मल्हारराव होळकर असेच होते.
उत्तम सुशिक्षित शासक, अतिशय नम्र व्यक्तिमत्व, शांतपणाने कठोर निर्णय घेऊन सुद्धा त्याच्यात यशस्वी कसं व्हायचं होतं मित्रांनो, हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. आज आपण त्यांचा वाडा पाहायला जाणार आहोत, या माझ्यासोबत मित्रांनो. अतिशय म्हणजे हे हे एक मानावं लागेल मित्रांनो की कुठल्याही महापुरुषाचं त्या त्या काळात त्यांचं योगदानच असतं मित्रांनो. असं नाही बाबा ती एका विशिष्ट जातीचा आहे, विशिष्ट धर्माचा आहे म्हणून त्यांनीच फक्त त्यांना गौरवलं पाहिजे असं नाही मित्र. माझ्या हातात काही ऐतिहासिक डॉक्युमेंट सुद्धा आहेत, ती एवढ्यासाठीच आहेत की मित्रांनो इतका महान बलाढ्य मित्रांनो आणि अरे सगळे सळो की पळो करून सोडणारा अजिंक्य मित्रांनो, कधी न हरलेला मित्रांनो, असा एक राजा सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यात जन्माला येतो मित्रांनो. आपण बऱ्याचदा बघतो एखाद्या विशिष्ट समाजाने एखाद्या विशिष्ट समाजाच्या महापुरुषाचं रणरागिणीचं कौतुक करायचं, पण तसं नाही मित्रांनो. लढत असताना मराठा साम्राज्य म्हणून लढले, सगळ्यांसाठी लढले, मानवतेसाठी लढले, धर्मासाठी लढले मित्रांनो. हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. हा त्यांचा तो वाड्याचा परिसर आहे, तुम्ही बघताय. आता हे व्यवस्थित केलेलं आहे मित्रांनो शासनानं, म्हणजे चांगली जागा आहे मित्रांनो. आतमध्ये कॅमेरामॅन थोडंसं इकडे घ्या बघा. जन्मतारीख सोळा मार्च सोळाशे त्र्याण्णव, जन्मस्थळ मुरुम. बऱ्याचदा आपल्याला उल्लेख काढतो की पुणे जिल्ह्यातलं जेजुरी जवळचं, पण ते तसं नाहीये मित्रांनो. कॅमेरामॅन थोडंसं माझ्यासोबत आतमध्ये या. इथेच मित्रांनो त्यांचं पूर्वीचं पडझड झालेलं एक ठिकाण होतं, पण इथल्या स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायतीने व्यवस्थित केलेलं. हे बघा, महाराजा होळकर इंदोर स्टेट मित्रांनो, हे त्यांचं तत्कालीन वेळचं आहे मित्रांनो. कॅमेरामॅन थोडंसं आतमध्ये या. आता इथे एक लक्षात घ्या, श्रीमंत सुभेदार झूम करा, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचे बालपण सैनिकी शिक्षण ज्यांच्याकडे झाले ते मामा श्रीमंत भोजराज बारगळ जहागीरदार तळोदे, जिल्हा नंदुरबार खानदेश येथील गडीचा कामाची दरवाजा आहे मित्रांनो. त्यावेळचा हा दरवाजा आहे. इकडे मल्हारराव होळकरांचा मित्रांनो फोटो आहे, इथे आदरणीय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा फोटो आहे मित्रांनो. आता आपण थोडंसं बाहेर येऊ, पाठीमागे ते मंदिर सुद्धा आपण पाहणार आहोत. ते सुद्धा मल्हारराव होळकरांच्या काळातलंच मंदिर बांधलेलं आहे असंही बोललं जातंय मित्रांनो. एक लक्षात घ्या मित्रांनो, सतराशे वीसच्या दशकात जेव्हा बाजीराव पेशव्यांनी माळवा काबीज केला तेव्हा पहिला बाजीराव त्यांनी जी सगळ्यात जास्त महत्वाची मदत केली ती सेनापती मल्हारराव होळकर यांनी केली मित्रांनो. हे विसरून चालणार नाही. फक्त प्रत्येक महापुरुषांना जाती धर्मात वाटायचं, ह्या आमच्या जातीचा तो तुमच्या असं म्हणून चालणार नाही मित्रांनो. लढताना लढले मराठा म्हणून. मराठा म्हणजे जाधव, कदम, भोसले असे आडनाव नव्हे, फक्त मराठा म्हणजे सगळ्या आडनावाची सगळी अठरा लुटेदार, बारा बलुतेदार सगळी लोक मित्रांनो ती लढली मित्रांनो. एक लक्षात घ्या, खरं तर वसईच्या लढाईत सुद्धा ते उपस्थित होते मित्रांनो. इतका विद्वान आणि प्रचंड क्षमता असणारा हा राजा होता मित्रांनो. त्यानंतर त्यांनी पुढे मल्हारराव होळकर मराठा साम्राज्यातील सर्वात श्रेष्ठ आदरणीय सरदारांपैकी एक होते. पंजाब आणि इत्यादी मोहिमांमध्ये त्यांचं मराठ्यांमध्ये खूप मोठं योगदान राहिलेलं आहे मित्रांनो. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, पानिपतचं जे तिसरं युद्ध झालं ते पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये मित्रांनो त्यांच्याकडे जी जबाबदारी होती ती महिला, मुलं आणि नागरिकांच्या संरक्षणाची जबाबदारी होती, ती त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली मित्रांनो. एक लक्षात घ्या मित्रांनो. आणि पुढे असा त्याचा इतिहासात उल्लेख आहे, असं मानलं जातं की मल्हारराव होळकर या युद्धात प्रमुख उपस्थित असते तर हा म्हणजे हा लढाईचा इतिहास बदलला असता मित्रांनो. लक्षात घ्या, ही फार महत्वाची भूमी गोष्ट आहे मित्रांनो की अं, मल्हारराव होळकर आणि मराठा साम्राज्य म्हणजे विचार करा ना, आपण सुरुवातीलाच बघितलं सुरुवातीलाच बघितलं की हैदराबादचा निजाम आणि दिल्लीचा सम्राटही त्यांच्यासोबत युद्ध करायला घाबरत होता मित्रांनो. हा इतिहास कधी नाकारू शकत नाही. आणि ज्या काळात सती जाण्याची प्रथा होती, ज्या काळात महिलांच्या म्हणजे साडीला खिसा सुद्धा नव्हता म्हणून म्हणजे अर्थव्यवस्था महिलांकडे नव्हतीच, अशा काळात स्वतःच्या सुनेला उत्तम शासक होण्यासाठी, प्रशासन चालवण्यासाठी मार्गदर्शन करणं, प्रशिक्षण देणं मित्रांनो, आणि त्या सगळ्या माध्यमातून उत्तम प्रशासक कशा निर्माण होतील याचा सातत्याने विचार करणं, ते अंमलबजावणी करणं, म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर सगळ्याच भागामध्ये मित्रांनो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी मंदिर उभा केली, अन्नक्षेत्र उभा केली, पाण्याची व्यवस्था केली. खऱ्या अर्थानं मित्रांनो ही लोक खरं धर्मरक्षक आहेत मित्रांनो, माणुसकीचं रक्षण करणारी मंडळी मित्रांनो, आपण यांना कधीच विसरू शकत नाही. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा इतिहास मित्रांनो त्या काळातला मित्रांनो एक सोनेरी इतिहास म्हणून ओळखला जातो. खरं तर मल्हारराव होळकरांसारखे सासरे आजच्या काळात जन्माला येणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या काळात तसे सासरे आपल्या सुनेच्या पाठीमाग उभं राहणं महत्त्वाचं आहे. हा अनेक गोष्टींचा आदर्श त्यांनी घालून दिला. आज आपण मल्हारराव होळकरांच्या जन्मगावात आहोत मित्रांनो. त्यानंतर इंदोरला गेले ते, त्यानंतर त्यांच्या मामाकडे गेले, प्रशिक्षण झालं वगैरे, हा सगळा बराच काळ आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण त्यांनी तत्कालीन वेळी बांधलेले एक मंदिर आहे, ते मंदिर सुद्धा पाहणार आहोत काय मित्रांनो. म्हणजे ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. आपण ते मंदिर बघू कशा स्थितीत आहे आज. जे इथल्या ग्रामस्थांशी बोलल्यानंतर लक्षात आलं की बाबा ते मंदिर आजही त्या स्थितीत आहे, तशा स्थितीत आहे. आता तर उद्या कार्यक्रम आहे, विधान परिषदेचे सभापती सन्माननीय राम शिंदे सर इकडे येणार आहेत आणि काही राजकीय प्रमुख मंडळी येणार आहे, म्हणून मित्रांनो ते त्याचं कलर सुरू आहे, त्याचं रंगरंगोटी सुरू आहे. पण एक लक्षात घ्या, या दगडांना सुद्धा त्याच राजाचा स्पर्श झाला मित्रांनो, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. हे बघा आतमध्ये, हे कोणत्या देवीचं मंदिर आहे? सटवाई देवीचं मंदिर आहे. आतमध्ये कॅमेरामॅन थोडंसं झूम करा, कलर सुरू आहे त्यामुळे मूर्ती झाकून ठेवले, आता हे दगडांवरती पण जे कोरलंय, ठीक आहे, आता हे इतिहासात इकडे पण करा, इतिहासातल्या ज्येष्ठ मंडळींना जास्त पद्धतीने वाचता येईल, पण हे तत्कालीन दगड आहेत हे तर लक्षात येतंय मित्रांनो. हे मंदिर बघा, हे मंदिर सुद्धा त्यावेळेच आहे. पाठीमागे एक दगड आहे मित्रांनो, त्या दगडावरती काहीतरी तशा पद्धतीने लिहिलेलं आहे. हे सुद्धा तत्कालीनच आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीचं घडीव काम थोडंसं याला रंद हे भरलेलं आहे मित्रांनो, म्हणजे सिमेंट वगैरे लावलं. हे जे आहे ते सगळे मिळून तत्कालीन आहे. सांगण्याचा उद्देश एकच आहे मित्रांनो, त्या त्या काळात त्या त्या महापुरुषांनी ग्रेटच काम केलेलं आहे, हे कधीच नाकारता येणार आहे. म्हणजे कोणाचंही नाव सजासजी सोनेरी पानांवरती इतिहासावरती सजासजी लिहिलं जात नसतं मित्रांनो, प्रचंड मेहनत घ्यावी लागते. विचार करा, हैदराबादचा निजाम सुद्धा, दिल्लीचा सम्राट सुद्धा ज्यांच्यासोबत युद्ध करायला घाबरत होता असे सुभेदार मल्हारराव होळकर होते मित्रांनो. हा इतिहास आपल्याला माहीत झाला पाहिजे, तरुण पिढीपर्यंत गेला पाहिजे. हाच आमचा हा खरा प्रयास आहे, हाच आमचा खरा मुख्य प्रयत्न मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, कॉमेंट्स करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.